हॅलो नमस्कार सर हा नमस्कार बोला ना सर सर यापूर्वी बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत होतं की पंधरा ऑगस्ट रोजी नमो शेतकरीचा सातवा आणि आठवा हप्ता येणार हो परंतु पंधरा ऑगस्ट झाला पण परंतु नमो शेतकरीचा हप्ता कोणताही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरण झाला नाही तर सर आता बरेचसे मित्र आपल्याला फोन करत होते आणि कमेंट करत होते की सर हा नमो शेतकरीचा हप्ता आता तुमच्या माध्यमातून सांगा कधी तुम्ही येणार सर सर तुम्ही शेतकऱ्यांनी एक महत्वपूर्ण मध्ये मा दे माहिती द्यावी सर हा तर नक्कीच नमोद शेतकरी योजनेचा येणारा जो हप्ता आहे तो भरपूर लांबलेला आहे तो यायला पाहिजे होता पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याबरोबर परंतु तो, तो आला नाही त्यामुळे शेतकऱ्यांना साहजिकच प्रश्न पडतात आणि सोशल मीडियामध्ये सुद्धा अशी चर्चा सुरू होते की नमो शेतकरी योजनेचा सातवा येणारा आणि सोबतच आठवा हप्ता पंधरा ऑगस्टच्या सुग्म वर्तावर येईल अशी चर्चा होती परंतु तो आला नाही त्यामुळे शेतकऱ्यांना आता संभ्रम निर्माण झालेला आहे की नमो शेतकरी योजनेचा हा हप्ता बंद झालेला आहे हे का तर याच उत्तर आहे नाही नमो शेतकरी योजना बंद झालेली नाही आणि तो नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता कधी येईल ही माहिती आपण शेवटी पाहूया त्याची तारीख था था पण शेवटी पाहूयात सर्वप्रथम काही प्रश्न असले तुम्ही विचारू शकता ई लागेल का आता पुढील हप्त्यासाठी हा तर नक्कीच शेतकऱ्यांना ई केवायसी केल्याशिवाय नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही त्यामुळे शेतकऱ्यांना ई केवायसी करणं गरजेचं आहे आणि जर शेतकऱ्यांना ई केवायसी करायची असेल तर, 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 तर शेतकरी आधार सेवा केंद्रावर जाऊन ई के वाय सी किंवा सी एस सी केंद्रावर जाऊन ई के वाय सी करू शकतात त्यांचा आता मोबाईलवरून ई के वाय सी करण्याची प्रक्रिया बंद पडलेली आहे बरोबर आहे सर तर एक शेतकरी मित्राचा मला प्रश्न होता की सर माझं लँड सेडिंग जे आहे ते नो आहे तर त्यासाठी मला काय करावं लागेल हा शेतकऱ्याचं लँड सेडिंग जर नो असेल तर शेतकऱ्याला काय करायचं आहे की जे पीएम किसानचा जो डेस्क आहे मध्ये लावलेला आहे तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये लावलेला आहे त्या ठिकाणी जाऊन किंवा जे पीएम किसान योजना किंवा नमो शेतकरीचे जे स्पेशल तालुक्यासाठी अधिकारी नेमून दिलेले आहेत त्या अधिकाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊन त्या अधिकाऱ्याचे भेटून ते लँडचा प्रॉब्लेम जे नो आहे ते शेतकरी करू शकता तो, तो यस केल्याशिवाय शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा पुढचा हप्ता येणार नाही आणि सर तिसऱ्या शेतकऱ्यांचा असा सुद्धा प्रश्न होता की सर हे जे फार्मर आधी जर आमच्याकडे नसेल किंवा आम्ही ती काढली नसेल तर आम्हाला मग हप्ता मिळणार का हा नक्कीच फार्मर आय सा डी साठी काय केलेलं आहे सरकारनं आता मोठी बंधने घातलेली आहेत मागचा पीएम किसानचा फार्मर आय डी शिवाय हप्ता आलेलाच नाही फार्मर आयडी जर नसेल तर तुम्हाला नमोदाही हप्ता येणार नाही त्यामुळे शेतकऱ्यांना फार्मर आय डी कार्ड काढणं अत्यंत गरजेचं आहे महत्वाचं देखील सुद्धा आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर आय काढून घ्या फार्मर आय तुम्ही जवळच्या सी केंद्रावर जाऊन काढू शकता बरोबर आहे हम्म आणि तर सर्वात आता आकडे प्रश्न आपला ते म्हणजे नमोद शेतकरी निधी योजनेचा पुढील सातवा हप्ता आठवा हप्ता एकत्र येणार का वेगवेगळे येणार तर आता कसं आहे नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता जो येणारा जो हप्ता सातवा जो आहे त्याचा कालावधी संपलेला आहे आणि नमो शेतकरी योजनेचा आठव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे त्यामुळे मला असं वाटतं की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जर दिला तर योग्य राहणार नाही त्यामुळे सरकारला सातव्या हप्त्या बरोबर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता सुद्धा सरकारने द्यायला पाहिजे आणि दोन हप्ते एकत्र एक म्हणजे सातवा आणि आठवा हे दोन हप्ते एकत्र एक येण्याची शक्यता आहे बरोबर आणि सर हे हप्ते कधी येणार समजा शेतकऱ्यांच्या बँक हो खात्यामध्ये तर सोशल मीडियामध्ये तर अशी चर्चा होती की पंधरा ऑगस्ट पर्यंत येणार परंतु पंधरा ऑगस्ट पर्यंत तर हा हप्ता आलेला नाही ना त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता जो येणारा पुढचा जो आहे तो येणाऱ्या शुभ मुहूर्ताला शेतकऱ्यांचा महत्वाचा सण आहे बावीस तारखेला पोळ्याचा पोळा सण उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर नमो शेतकरी योजनेचा सातवा आणि आठवा हप्ता एकत्र ये येण्याची शक्यता आहे कन्फर्म अस अपडेट नाही परंतु पोळा हा शेतकऱ्यांचा महत्वाचा सण मानला जातो त्यामुळे या सुपोळा या मुहूर्तावर शेतकऱ्याला पैसे शे येण्याची शक्यता आहे नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याची आणि आठव्या हप्त्याची ओके ओके धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांनी एक महत्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल नक्कीच धन्यवाद